तर अ, रावणगाव पुनर्वसन जो आहे तिथला अ, प्रश्न आहे आणि या ठिकाणी नागरिक आहेत, तर आपण नागरिकांशी बातचीत करूया, त्यांचं नेमकं काय प्रश्न आहे, त्यांची काय मागणी आहे सरकारकडं. कारण ह्या ठिकाणी बऱ्याचशा अशा समस्या आहेत की त्या आतापर्यंत अ, सुटलेल्या नाहीत. तर आपण त्याच्याशी बोलूया की नेमकं मला सांगा, अ, आपण हा काय सांगता इथला विषय?
इथं लाईट डिपू डिपू आहे मगर लाईट नाही.
हम्म.
वरून कलेक्शन द्यायचे नाही, खांब लावून ठेवलेले आहेत फक्त ल- दाखवायसाठी. लाईट मध्ये लाईटच नाही, बल्ब नाही ना लाईट नाही, त्याच्यात करंट सप्लायच नाही.
हा. अच्छा, तर हे आपण ह्या ठिकाणी कॅमेरा.
हे पूर्ण सप्लाय तिथपर्यंत बघा, हे एक सुद्धा सप्लाय नाही.
अच्छा, आणि या रोडचा पण असा प्रश्न या ठिकाणी आहे.
हे रोडचा असं पर हे आहे की पावसाळ्या पा एक पाऊस पडलाय, गाडी इकडून ये नालीला जाते ना तर इकडून अगर निघाली तर ये नालीला जाते, स्लिप मारून गाडी दहा बार माणूस पडलेत.
आणि ह्या ठिकाणी अ, जो असाही प्रश्न आहे की ऐन पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणी काही रस्ते झालेले आहेत, ते अ, ते जे रस्ते आहेत ते कोणते रस्ते झालेले आहेत या ठिकाणी?
हे रस्ता झाले, एक रस्ता झालाय, असं समजे रस्ते झालेले आहेत.
हम्म. डांबरीकरण पण झाले पावसात.
पावसाळ्यामध्ये फ वरून पावसाळा पा चालू आहे, ते खाली डांबर टाकणं चालू आहे.
अच्छा,
पूर्ण इथून पूर्ण तळ टाकीपासून तर फ- आमच्या पुनर्वसनच्या ह्याच्या पत्र प्लाटिंग पत्र पूर्ण पाण्यात अं, डांबरीन टाकलेले आहेत.
तर नेमकं आपली आता अ, सरकारकडे काय मागणी आहे?
हे सगळं चांगलं करून द्यावं, व्यवस्थित पाण्याची सोय करावं, लाईट बिलची सोय करावं, लाईटची सोय करावं. नाल्याची सोय नाही आमच्या इथं. दहा वर्ष झालं घर बांधून तर नाल्याची सुद्धा सोय नाही आमच्या. काय करावं माणूस किती म्हणून सांगून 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 सगळ्याला कोणता अधिकारी आले त्याला सांगले आम्ही, कोणत्याला सोडल्या नाही बाबा इथं नाली कर नको कर म्हणून असं काय सांगलेलं नाही. बाबा कर नाली कर नाली म्हणून दहा बार सांगले असेल तर एक बारच करायचं वेळ नाही.
तर अ, हा ही खूप अ, गंभीर समस्या या ठिकाणी आहे. रोड नाहीत आणि जर लाईट असेल तर त्याच्यामध्ये सप्लाय नाही आणि काही जे रोड आहेत डांबरीकरण, तर डांबरीकरण जे आहेत तर त्या ठिकाणी पावसाळ्यात असं झालं असं त्यांचं म्हणणं आहे की पाऊस चालू असताना डांबर टाकण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर बऱ्याचशा समस्या आहेत. निश्चित या ठिकाणी अ, सरकारनं या समस्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि नागरिकांना न्याय निश्चित दिलाच पाहिजे आणि त्यांचे सर्व काम झाले पाहिजेत. S T V one twenty five news, Sunil Madnure.